हडपसर परिसरात कोयता गँगचा धुडगूस. जबरदस्तीने घरांमध्ये घुसून धमक्या देणाऱ्या टोळक्यांविरोधात क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल नाना यशवंत तुपे यांनी आज पोलीस आयुक्त Pune शहर यांच्याकडे निवेदन दिलंय. 17.5 नळी परिसरात दुकाने आणि वाहने कोयता गँगने फोडल्यामुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. हडपसर पोलीस आणि कोयता गँगच्या 6 आरोपींना गजाआड केलंय. सोमवारी रात्री एका टोळक्याने 17.5 नळी येथील स्वीट्सच्या दुकानाची आणि रिक्षांची मोठ्या प्रमाणात तोडफोड केली आहे. हत्यारे घेऊन परिसरात दहशत निर्माण केल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हडपसर पोलीस घटनास्थळी दाखल झाले तोपर्यंत गुन्हेगार पळून गेले होते. हडपसर 17.5 नळी परिसरात गेल्या काही काळापासून गुन्हेगारी टोळी उफाळून आल्याचं निदर्शनास आणून दिलं आहे. या टोळीची गँग असून त्यांच्या सदस्यांनी परिसरातील नागरिकांना घरात घुसून धमकावणे, महिलांवर असभ्य वर्तन करणे तसेच शाळकरी मुलांवर हल्ला करणे असे अनेक गंभीर प्रकार घडवले असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलंय. विशेषतः याच गँगच्या सदस्यांनी हडपसर परिसरात दुचाकीवरून फिरत महिलांवर अश्लील टिप्पणी करणे, नागरिकांवर दबाव टाकून दहशत निर्माण करणे आणि समाजात भीतीचं वातावरण पसरवण्याचा प्रयत्न केलाय. 2 दिवस हडपसर पोलीस स्टेशनचे पथक आरोपींच्या मार्गावर होते. अहिल्यानगर येथून आरोपींच्या हडपसर पोलिसांनी मुसक्या वळल्यात अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांनी दिली आहे. या टोळीतील सदस्यांपैकी काहींवर पूर्वीही गंभीर गुन्हे दाखल असून देखील पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर ठोस कारवाई न केल्यानं सामान्य नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झालाय. संघटनेच्या अध्यक्षांनी इशारा दिला आहे की जर संबंधित गँग आणि त्यांच्या समर्थकांवर त्वरित आणि कठोर कारवाई झाली नाही तर क्रांती शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल.
सतरानळीमध्ये काही 6-7 मुलांनी येऊन तिथं मोठ्या प्रमाणामध्ये कोयता काढून दुकानांची नासधूस केलेली आहे, दुकानं फोडलेली आहेत, तसेच गाड्या फोडलेल्या आहेत व सर्वसामान्य लोकांना सुद्धा मारहाण केलेली आहे. आणि या संदर्भामध्ये आम्ही पोलीस आयुक्तालयामध्ये जाऊन निवेदन दिलेले आहे क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीने. आणि ते निवेदन दिल्यानंतर माननीय PI साहेबांनी त्याची दखल घेऊन अनेक पोलीस पथकं तयार केली आणि ते पोलीस पथकांना त्या गुन्हेगारांना पकडण्याकरता पथकं तयार केल्यामुळं गुन्हेगार लवकर आज रोजी गुन्हेगार सर्व आज मिळून आलेले आहेत.
पोलिसांनी जर याकडे गांभीर्याने लक्ष न दिल्यास, या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांचा रोख न लागल्यास समाजातील निष्पाप नागरिक, विद्यार्थी, महिला यांचे जीवन धोक्यात येईल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील, असा इशारा अमोल तुपे यांनी दिला होता. पोलिसांनी तातडीने दखल घेतल्यानं नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्या टोळक्यांविरोधात हडपसरमधील क्रांती शेतकरी संघटना आक्रमक झाली असून हडपसर आणि दहशत करणाऱ्या गुन्हेगारांवर मोक्कांतर्गत कारवाई करावी, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल.
माननीय PI साहेबांचं इथं खरंच अभिनंदन केलं पाहिजे, कारण त्यांनी स्वतः लक्ष घालून अनेक पथकं तयार करून या आरोपींना ताब्यात घेतलं आहे आणि आरोपींना ताब्यात घेतल्यामुळे 17.5 नळीमधील दहशतीखाली असणारे सर्व लोक आता दहशतीमधनं मुक्त झालेले आहेत आणि सर्व हडपसर भागामध्ये तसेच पुण्यामध्ये सुद्धा या कोयत्या गँगची मोठ्या प्रमाणात दहशत आहे. ती सर्व पोलीस खात्याने मोडून काढली पाहिजे की जेणेकरून सर्वसामान्यांना सुखाचा श्वास घेता येईल व या गुन्हेगारांची जी दहशत चाललेली आहे ती संपुष्टात येईल.
4 तारखेला जी घटना झाली, कोयता गँगनी केलेले ते 5-6 दुकानं फोडली, गाड्या बिड्या, यांच्यावर अशी कडक कारवाई व्हावी.
गोफार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान, शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक, कमी जोखीम असलेला शाश्वत नफा. गोफार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश. स्मार्ट शेती साधनं, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि बाजारजोड सर्व एकाच छताखाली. आजच शामिल व्हा गोफार्मलीमध्ये, शाश्वत शेती समृद्ध भविष्यासाठी.